Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सरवडेचा श्रेयस मोरे बनला यूपीएससीतून लेफ्टनंट. शेतकरी कुटुंबातील युवकाचं देशात 210वा क्रमांक पटकावत घवघवीत यश. सरवडे, तालुका शाहूवाडी येथील श्रेयस श्रीकांत मोरे या युवकाने केंद्रीय लोकसेवा आयोग मार्फत घेण्यात आलेल्या सीडीएस परीक्षेत घवघवीत यश मिळवत भारतीय सैन्यात वर्ग 1 दर्जाच्या लेफ्टनंट पदासाठी निवड झाली आहे. श्रेयसच्या या यशामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे यूपीएससी परीक्षेतील वर्चस्व पुन्हा अधोरेखित झाले असून सरवडे गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. विशेष म्हणजे देशभरातून तब्बल 5 लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. त्यामध्ये श्रेयसने थेट 210वा क्रमांक मिळवत आपली गुणवत्ता सिद्ध केली. भारतातील सर्वात कठीण स्पर्धा परीक्षांपैकी एक असलेल्या या परीक्षेतून लेफ्टनंट पदासाठी निवड होणे ही एक गौरवाची बाब मानली जात आहे. श्रेयसचे प्राथमिक शिक्षण कुमार विद्यामंदिर, सरवडे येथे झाले. त्यानंतर माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण त्याने सातारा सैनिक स्कूल येथे पूर्ण केले. पुढे पुण्यातील All India Shri Shivaji Memorial Society येथून अभियांत्रिकीची पदवी पूर्ण करत त्याने यूपीएससी सीडीएस परीक्षेची तयारी सुरू केली. अल्पावधीतच त्याने मिळवलेले हे यश कौतुकास्पद आहे. तो एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आला असून वडील श्रीकांत दत्तात्रय मोरे व आई सुवर्णा मोरे यांचे त्याच्या यशामागे मोठे योगदान आहे. खडतर परिस्थितीतून यशाचा टप्पा गाठणारा श्रेयस आज नव्या पिढीला प्रेरणास्त्रोत ठरतो आहे. कौतुकाची बाब म्हणजे त्याचा मोठा भाऊ रोहित मोरे यानेही अलीकडेच मुंबई पोलीस कॉन्स्टेबल, मुंबई पोलीस चालक, कोल्हापूर एसआरपीएफ आणि ग्रामसेवक या चार परीक्षांमध्ये यश संपादन केले आहे. मोरे बंधूंनी मिळवलेल्या या उल्लेखनीय यशामुळे संपूर्ण सरवडे परिसरात आनंदाचे व कौतुकाचे वातावरण आहे. Vasundhara Shakti न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.